Hi everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवत आहे मशरूमची भाजी. मशरूमची भाजी तसं म्हणायला गेलं तर आम्हा कुणालाच आवडत नाही, पण आहोंना मात्र ती खूप सारी आवडते आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मशरूमची भाजी नॉनव्हेजसारखीच लागते. तर त्यामुळे त्यांनी आज मशरूम आणले आणि आता श्रावण महिना चालू झालेला आहे, तर नॉनव्हेज बंद आहे. श्रावण महिन्यापासून ते दिवाळीपर्यंत आमच्या घरामध्ये नॉनव्हेज हे बनलं जात नाही. दसऱ्याच्या वेळेस म्हणजे त्या दिवशी बनलं जातं, पण मी घरात शक्यतो बनवतच नाही, कारण माझे वैभवलक्ष्मीचे पण उपवास चालू होतात आणि त्यामुळे मग मी दिवाळी वगैरे झाली किंवा माझं वैभवलक्ष्मीचं उद्यापन झालं, नंतर महालक्ष्मीचे पण उपवास हे चालू होतात डिसेंबर महिन्यामध्ये. तर हे सगळे उपवास वगैरे संपले की त्यानंतरच जे काही नॉनव्हेज आहे ना ते घरात बनवायला सुरुवात करते. जेव्हा पण मशरूमची भाजी बनवायला घेतली तर ते मशरूम एकदम स्वच्छ असे धुवून घ्यायचे. मी इथे 3-4 पाण्याने ते धुवून घेतले आणि श्लोकने तर बघा ना फ्रीजचा दरवाजा किती जोरात लावला. जेव्हा पण फ्रीजचे दरवाजे किंवा जे काही फर्निचर आहे त्याचे दरवाजे असे जोरात वाजले जातात ना, तेव्हा माझ्या काळजाला असं लागल्यासारखं होऊन जातं. कारण हे फर्निचर बनवताना मी इतके बोलणे खाल्लेले आहे, कारण थोडं फर्निचर बनवायचं होतं, पण मी एक-एक काढत-काढत सगळं म्हणजे मला जेवढं पाहिजे होतं तेवढं फर्निचर मी बनवून घेतलेलं आहे. आणि फ्रीजचंसुद्धा तसंच आहे आणि आपल्या लेडीजचं असतंच. घरामध्ये घरातले भांडे असू द्या, वस्तू काहीही कोणतीही गोष्ट असू द्या, खूप सारा आपण जीव त्यामध्ये घालत असतो. तसाच माझा माझ्या घरामध्ये खूप सारा जीव आहे आणि जेव्हा असे दरवाजे आपटणं किंवा अशा जोरात असं काही गोष्टी फेकणं वगैरे झालं की माझ्या जीवालाच लागलं जातं ते. तर त्यांनी इतकं जोरात फ्रीज लावलं ना, मला इतका गुस्सा आला होता की काय सांगू, पण खूप सारं कंट्रोल केलं, कारण आहो घरात आहे आणि आहोंसमोर त्याला रागवलं किंवा मुलांना असं कधी फटके वगैरे दिले ना, तर उलटं होऊन जातं. ते मलाच गुस्सा किंवा मलाच बोलणे वगैरे खावे लागतात. त्यापेक्षा मग थोडंसं कंट्रोल केलं. त्या तिघांची इथे खूप सारी मस्ती चालू झालेली होती आणि अहो जर घरी असले ना, मुलांना इतका आनंद असतो की पप्पा घरी आहे, मग इतकी मस्ती, लपून बसणं, लपाछपी जे असतो ना, तर लपाछपी खेळणं वगैरे चालू असतं किंवा मग जरी मोबाईलमध्ये कधी-कधी गेम खेळतात, तर तिघं एकत्र बसून गेम खेळतात. तर असे त्यांचे भरपूर मस्ती होते.
तर त्यांची पण मस्ती चालू होती आणि माझा पण स्वयंपाक करण्याचं काम चालू होतं. मशरूमची भाजी मी खूप साध्या सोप्या पद्धतीने बनवत असते. जे काही मसाला असतो ग्रेव्हीचा तो बनवून घेतला. त्यासाठी मी कांदा, टोमॅटो कट करून छान फ्राय करून घेतलं. त्यामध्ये 1-2 हिरवी मिरची, त्यानंतर आलं, लसूण हे सगळं ॲड करून ती जी काही ग्रेव्ही आहे ना ती बनवून घेतली. कढईमध्ये मस्त भरपूर असं तेल घेतलं. भरपूर म्हणजे जेवढं भाजीला लागतं तेवढं तेल घेतलं. त्यामध्ये जिरं, मोहरी आणि जो काही ग्रेव्हीचा मसाला आहे तो टाकला. आता याला तेल सुटेपर्यंत वेट करूया आणि इथे श्लोकला लगेच तहान लागली होती. खेळून दमला ना त्यामुळे लगेच तहान लागली. आणि आता फ्रेंडशिप डे होऊन भरपूर दिवस झाले आणि रक्षाबंधन पण झालेली आहे. आम्ही भरपूर साऱ्या राख्या पण बांधल्या, त्यानंतर बँड पण बांधून झाले, पण तरी अजून आमच्या घरामध्ये फ्रेंडशिप डे आणि रक्षाबंधन जे आहे ना ते चालूच आहे. त्याला जेव्हा जेव्हा राखी सापडते किंवा बँड आपलं जो काही फ्रेंडशिप बँड आहे तो सापडला की लगेच येतो बांधायला. मला पण तो फ्रेंडशिप बँड बांधत होता, पण त्याला गाठण मारता येत नव्हती. तर चला इथे श्लोक बरोबर भरपूर सारं छान मस्ती किंवा त्याला खूप सारं प्यार करून घेतलं आणि त्यानंतर पुन्हा लागली माझ्या भाजी बनवायला. छान भाजीला तेल सुटलं होतं, मसाल्याला तेल सुटलं होतं. त्यामध्ये जे काही घरगुती मसाले आहेत तर ते ॲड करून घेतले आणि त्यामध्ये जो काही मशरूम आहे तर ते मी धुवून आणि छोटे-छोटे कट करून घेतलं होतं. म्हणजे थोडेसे पीसेसमध्ये जसं आपण बटाटा चॉप करतो तसं थोडी छोट्या पीसेसमध्ये त्याला चॉप केलं होतं. तर ते त्यामध्ये आता ॲड केलं, मस्त मिक्सअप केलं आणि दुसऱ्या बाजूला लगेच पोळ्यांची तयारी करायला घेतली. पोळ्या जेव्हा पण बनवायच्या असतात तर मी आधी नेहमी पीठ मळते, नंतर भाजीची तयारी करते, जेणेकरून माझं भाजीची फोडणी वगैरे देईपर्यंत माझं पीठ छान भिजलं जातं. पण आज उलटं झालं, तर आज मी ना फक्त भाजीचीच तयारी केली. तर इथे अशी छान असं मशरूम जे आहे ना ते मस्त फ्राय झालं होतं आणि त्याला पण तेल सुटलं. तेल सुटल्यानंतर मी त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं. जेवढी याची सुकी पण भाजी खाल्ली जाते आणि रस्सा पण. आता आम्हाला घरामध्ये रस्साच लागते, त्यामुळे मी आता जेवढं आम्हा सगळ्यांना लागेल तर तेवढं रस्सा जो आहे पाणी ॲड करून घेतलं. दुसऱ्या बाजूला पीठ मळून छान 2 मिनिटं भिजलं आणि त्यानंतर लगेच पोळ्या करून घेतल्या. पोळ्यांचं इतकं छान आहे ना, जर टम्म फुगला ना तर इतके चटके बसतात, इतकी वाफ लागते हातांना आणि नाही फुगला तर छान पण वाटत नाही. आणि जेव्हा जेव्हा छान अशा टम्म पोळ्या फुगतात तर तेव्हा मला खूप भारी वाटतं. असं वाटतं करतच राहाव्या. <laughs> तर असं आहे. तर इथे छान मी आता पोळ्या वगैरे करून घेते आणि मुलांचं सध्या ना फ्रीजमध्ये नुसतं येऊन चेक करायचं काम चालू असतं. त्याचं एक कारण आहे, कारण त्यांचे पप्पा आहे ना सध्या 1-2 आठवड्यापासून मी बघते खूप सारा कॅडबरी आणि चॉकलेट आणायला लागले आणि मुलांना ना 2 आठवड्यापासून चांगलीच सवय लागली. श्लोकसुद्धा सुरुवातीला तुम्ही बघितलं, चेक करून घेत होता की आहे की नाही चॉकलेट व कॅडबरी. नव्हती तर इतकं जोरात दरवाजा लावला. आणि आता आरूसुद्धा येऊन बघून झालं त्याचं की चॉकलेट कॅडबरी काही दिसते की खायला, ते बघत होता तो. तर आता मी लिटरली घरामध्ये चॉकलेट कॅडबरी आणायला डायरेक्ट बंदीच केली, त्यामुळे आता चॉकलेट वगैरे काही नव्हतं. तर चला असो, खूप सारे चॉकलेट तर मुलांना दिलेच नाही पाहिजे, पण 1-2 आठवड्यापासून आमच्या घरामध्ये खूप सारं गोड आणि चॉकलेट्स वगैरे खाल्लं गेलं. त्यानंतर जी काही भांडी होती ती मी सगळी गोळा करून घेतली, छान घासून घेतलं. त्यानंतर मस्त किचन वट्टा जो आहे ना चकचक करून घेतला, क्लीन केला आणि नंतर थोडं स्वतःसाठी पाणी पिलं. ते उभं राहूनच पाणी पिलं. उभं राहून पाणी तर खरंच पिलं नाही पाहिजे, पण सवय आहे कधी-कधी घाईघाईमध्ये चला घ्या पिऊन उभं राहून, तर पिलं जातं.
आता सगळं आवरून झालं, माझा स्वयंपाक वगैरे झालेला आणि जेवायला अजून भरपूर उशीर आहे. तर मला आज हे फ्रिज जे आहे ना, तर ते व्यवस्थित थोडंसं आवरून घ्यायचं आहे. कारण जो काही भाजीपाला वगैरे आणला गेला होता ना, तो तसाच कॅरी बॅगमध्ये जसेच्या तसा मी फ्रिजमध्ये ठेवत होती. आणि कधी-कधी काय होतं ना, जेव्हा घाई वगैरे असते किंवा कंटाळा आला किंवा मूड नाही आहे ना, तर मग जसा भाजीपाला आणला तसाच मी बॅगमध्ये ठेवून देत असते. जे काही कंटेनर आहे ना, त्यामध्ये असं व्यवस्थित ऑर्गनाइज करून ठेवत नाही. तर आत्ता माझं सगळं आवरलं होतं. म्हणूनच म्हटलं, की जो काही भाजीपाला आहे ना, तो व्यवस्थित आपण जे काही कंटेनर आहे त्यामध्ये ऑर्गनाइज करून ठेवूयात. आणि त्याचबरोबर जो काही भाजीपाला आहे तो काही खराब वगैरे झालेला आहे की नाही ते पण चेक करून घेऊयात. तर आता इथे मी सगळं चेक करून व्यवस्थित जे काही कंटेनर आहे त्यामध्ये सगळा भाजीपाला ऑर्गनाइज करून ठेवते व्यवस्थित. हे जे काही तुम्हाला फ्रिज ऑर्गनायझर किंवा हे जे काही कंटेनर दिसत आहेत ना भाजीपाला ठेवलेले, तर ते सगळे मी मीशोवरनंच ऑर्डर केलेले आहे. त्याच्या लिंक मी भरपूर वेळा तुम्हाला माझ्या व्हिडिओंच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. पण पुन्हा आजसुद्धा मी त्या सगळ्या जे काही कंटेनर वगैरे आहे त्यांच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की चेकआउट करा. जर तुम्हाला हवे असेल तर नक्की तुम्ही घेऊ शकतात. तर युजफुल तर आहेच आहे, खूप सारे युजफुल आहे. फक्त एवढंच आहे की खूप सारा भाजीपाला म्हणजे 1-1 किलो जर तुम्ही भाजीपाला आणत असाल तर कदाचित एवढ्या छोट्या कंटेनरमध्ये ते मावणार नाही. नाहीतर हे जे काही कंटेनर आहे ते खरंच युजफुल आहे. मी तर खूप दिवसांपासून वापरते आणि तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये नेहमीच बघत असतात. तर नक्कीच युजफुल आहे, तुमची इच्छा. तर जे काही कंटेनर आहे त्यामध्ये मी व्यवस्थित भाजीपाला ठेवून घेतला आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं. त्यानंतर हे जे काही दोन माझ्या फ्रीजचे ड्रॉवर्स आहे, जे काही कंपार्टमेंट आहे, तर त्यामध्ये पण मी काही काही भाजीपाला असा मोकळाच ठेवत असते. हे जे काही दोन्ही ड्रॉवर आहे ना, तर त्याखाली मी जो भाजीपाला मोकळा ठेवते, पण त्याखाली मी ना म्हणजे आधी ठरवलं होतं की आपण पेपर ठेवूयात, पण पुन्हा म्हटलं की जर पेपरची जी इंक आहे तर ती स्प्रेड वगैरे झाली आणि माझा फ्रीज खराब झाला तर, म्हणून मी पेपरची जी काही आयडिया आहे ना ती कॅन्सल केली आणि मग जो काही कॉटनचा कपडा आहे तोच ठेवत असते. तर मस्त खाली त्याच्या आधी जो ठेवला होता तो वॉश करायला घेतला आणि दुसरा जो आहे ना तो छान तिथे अंथरून आणि जो काही भाजीपाला मला मोकळा ठेवायचा आहे तो ठेवून घेतला. आता या खालच्या ड्रॉवरमध्ये ना, हा खालचा ड्रॉवर जरा मोठा आहे त्यामुळे त्यामध्ये मी खूप सारा भाजीपाला हा भरून ठेवत असते आणि जो कंटेनरमध्ये भाजीपाला मावत नाही तर तो मी कॅरी बॅगमध्येच ठेवते. कारण जी काही कधी-कधी अळी वगैरे चुकून त्या भाजीपाल्यामध्ये असली तर इकडे-तिकडे नको जायला, म्हणून मग मी कॅरी बॅग जे आहे ना ते यूज करायला लागली. तर आधी फ्रीजवाल्यांनी तर सांगितलं कॅरी बॅग वगैरे यूज करू नका, पण थोडंसं त्यांचं ऐकलं पाहिजे आणि थोडं आपलंही म्हणजे आपल्या मनाचंही ऐकलं पाहिजे. तर त्यामुळे मी माझ्या मनाचं जरा ऐकलं की नको एखादी अळी इकडे-तिकडे जायला. कारण कसं असतं फ्रीजमध्ये कधी-कधी चुकून दूध उघडं राहून जातं, म्हणजे वरती जे काही झाकणी आहे ती ठेवली जात नाही, नको त्यामध्ये जायला, असं मनामध्ये इतकं काही काही येत असतं. त्यामुळे मग ज्या काही कॅरी बॅग आहे ना, त्यामध्येच मी पॅक करून ठेवत असते आणि ज्या म्हणजे काही-काही भाज्या असतात त्यांना कधी अळी वगैरे नसते, जसं डांगर वगैरे होतं किंवा भोपळा, तर मग ते मी तसंच असं मोकळंच ठेवून देत असते. तर चला इथे डाळिंब जे काही आंबा होता, कलमी आंबा जो असतो ना कैरी टाईप, तो आंबे 2-3 आहेत अजून माझ्याकडे. तर आता हे शेवटचे, याच्यानंतर काही हे आंबे आणायचे नाही आहेत. पण मग आता एवढे तर संपूर्णच टाकावे लागतील, तर ते व्यवस्थित मी आता ठेवून घेतलं. त्यानंतर हे जे काही साईडच्या बाजूला जे आहे ना, तर ते पण एकदा चेक करून घेऊयात म्हटलं. कारण कधी काय काय होतं, कैरी किंवा एखादा टोमॅटो कट वगैरे केला आणि अर्धाच यूज केला, अर्धा मग तसाच ठेवत असते असा वाटीमध्ये. तर असं हे जे काही साईडचे हे दरवाजाला जे काही आहेत ना, तर तिथे मी तो ठेवत असते. मग तिथं पण जरा एकदा नजर मारली आणि ते पण व्यवस्थित आहे ना क्लीन करून घेतलं. तर आता पूर्ण जे फ्रीज आहे ना, ते व्यवस्थित आता एकदा पुसून घेते. मस्त सगळं सामान व्यवस्थित ठेवून घेतलं, चेक करून घेतलं, काही खराब आहे का, काही फेकून द्यायचं आहे का, ते सगळं चेक केलं आणि आता फायनल एक टच म्हणून त्याला पुसून घेते. फ्रिज आता व्यवस्थित माझं आवरून झालेलं आहे, पुसून पण झालं आणि कॅरी बॅगचं तर असं आहे ना, एक कॅरी बॅग फेकली की दुसरी कॅरी बॅग ही घरात येतच असते. आता चला असो, जो काही किचनवर पसारा झालेला आहे तो मी आवरून घेते आणि ज्या 2 काकड्या दिसतायत ना, तर त्या आता टेस्ट करून बघाव्या लागतील, कारण खूप दिवसांच्या आहे. एकदा साळून टेस्ट करते कशी आहे वगैरे. तर ती थोडी खराबच लागली, त्यामुळे मी तीसुद्धा फेकूनच दिली. तर आज अहोंना मी एकट्यांनाच डीमार्टला पाठवलं होतं. फक्त डिटर्जंट वगैरे संपलं होतं, सोप वगैरे. तर तेच सामान मी त्यांना छान अशी लिस्ट बनवून दिली की एवढं-एवढं सामान घेऊन या. तर बरोबर त्यांनी तेवढंच आणलं आणि जर आपण सगळेजण गेलो ना, तर इतकं सामान गोळा करतो आणि बिल पण तसंच होतं. तर ती आपली चूक आहे, डीमार्टची अजिबात काही चूक नाही आहे. तर आपणच गोळा करत चालतो. आपल्याला असं वाटतं डीमार्ट बंद पडलं तर काय होईल, नाही का? तर डीमार्ट कधीही बंद पडत नाही, दुकानही बंद पडत नाही, पण आपल्याला ती गोळा करण्याची ना सवय लागलेली आहे. चला असो, मी त्यांना सांगितलं होतं त्या पद्धतीने त्यांनी सगळं सामान आणलं. फक्त बिस्किट वगैरे त्यांनी ॲड केले आणि हार्पिक आणायला मी सांगायचं विसरली होती. पण मी एकदा त्यांना बोलता-बोलता बोलली की ह्यावेळेस आपण जेव्हा डीमार्टला जाऊ ना, तर सेपरेट हार्पिक आणू दोन्ही बाथरूममध्ये वेगवेगळे. तर बरोबर त्यांनी 2 हार्पिकच्या बॉटल आणलेल्या आहेत. हा स्टँड मी त्यांना आवर्जून सांगितलं की मला असा स्टँड हवा आहे. जे काही बेसिंग आहे ना, त्याखाली व्यवस्थित मला ऑर्गनाइज करून ठेवायचं आहे त्यासाठी. याचाच पुढे मी कंटिन्यू व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्हाला उद्या बघायला भेटेल. त्यानंतर आम्ही जेवणं केली. तर चला पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. Bye bye. Take care friends.